राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे DR व आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, हा पाऊस केव्हा थांबणार आहे ह्या सर्वांनाच उत्सुकतेची बाब आहे आणि तो मी सांगत आहे की हा पाऊस उद्याच्या 31 तारखेपर्यंत हा आपल्याकडे सर्वदूर पडणार आहे. यापूर्वी सांगितलं होतं आणि त्याच अनुषंगाने आज 27 तारीख आहे. आज दुपारी 2 वाजल्याच्या नंतर आपल्या राज्यामध्ये या पावसाला सुरुवात होणार आहे. आतापर्यंतचे पाऊस मी तुम्हाला सांगितले होते की सायंकाळच्या टायमाला आणि सायंकाळच्या वेळेला पडणार आहे आणि त्याच पद्धतीनं संध्याकाळी आपल्याकडे हे पाऊस कधी जास्त तर कधी कमी झालेला आहे, परंतु सर्वत्रच हा पाऊस झालेला आहे. आज दुपारी 2 वाजेच्या नंतर परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर, मानवत, पाथरी, सेलू, गंगाखेड, पूर्णा या भागामध्ये सर्वदूर पाऊस जोरदार होणार आहे. हिंगोली जिल्हा आहे, नांदेड आहे, लातूर आहे, या भागामध्ये सुद्धा 4 वाजेच्या नंतर या पावसाला सुरुवात होईल. त्याच्या अगोदर बी होऊ शकतं, कारण हवेचा वेग मंदावलेला आहे आणि आकाशामध्ये ढगाळ वातावरण आहे. 28 तारखेला हा पाऊस फार जोरदार राहणार आहे. 28 तारखेला आपल्याकडे परत एकदा परभणी जिल्ह्यामध्ये सर्वदूर हा पाऊस राहील, ज्याच्यामध्ये सेलू असेल, पाथरी असेल, मानवत असेल, सोनपेठ असेल, गंगाखेड असेल, पूर्णा असेल, या भागामध्ये मात्र उद्या 28 तारखेला दुपारी 3 वाजता गंगाखेड आणि पूर्णा हा जो काही क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. हो, आणि दुपारी 3च्या नंतर हाच पाऊस समोर विदर्भातला जो काही भाग असेल, जसे की कारंजा असेल, पुसद असेल, वर्धा, सेलू, त्यानंतर अमरावती आणि नागपूर या भागामध्ये मुसळधार पाऊस उद्या 28 तारखेला दुपारी 3च्या नंतर हा पाऊस होणार आहे. नागपूर, वर्धा करत अकोला, वाशिम, रिसोड, मेहकर, खामगाव, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा थोडा हलका भारी हा पाऊस होईल. खानदेशमध्ये जळगाव आहे, चाळीसगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, या ठिकाणी सुद्धा हा पाऊस होणार आहे. त्याच अनुषंगाने नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी तर मागील 2 दिवसापासून फारच जोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टी होत आहे. त्याप्रमाणेच हा पाऊस 29 तारखेला सुद्धा आपल्या राज्यामध्ये दुपारच्या टायमामध्येच 2 वाजल्यापासून तर 5च्या दरम्यान हा पाऊस परत एकदा होणार आहे. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे थोडीशी पाण्याची चाल आहे अशा शेतकऱ्यांनी कालपासून काही हळद लागवड, कापूस लागवड केलेली आहे. या शेतकऱ्यांसाठी 30 तारखेपर्यंत हा पाऊस जरा वरदानकारकच ठरणार आहे. परंतु कोरडवाहू शेतकऱ्यांनी मात्र पेरणीची गडबड करू नका, कारण हा पाऊस फक्त 30 तारखेपर्यंत याच्या समोर चांगलीच उघाड मिळणार आहे. तेव्हा हा संदेश शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे व माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व हवामानाचा अचूक अंदाजा घेण्यासाठी हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचा. तेव्हा शेतकरी बंधूंनो, पाऊस आज दुपारी 2 वाजल्यापासून आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये जसं मंठा असेल, परतूर असेल, त्यामध्येच थोडासा आष्टी वगैरे हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार आज दुपारी 2च्या नंतर या पावसाला सुरुवात होईल. उद्या सुद्धा पाऊस होणार आहे. म्हणजे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये जर बारकाईने जर बघितलं असेल तर मी आज तुम्हाला वारंवार सांगत आहे की 2च्या नंतर 2 ते 5 या टायमामध्ये हा पाऊस होणार आहे. आणि आज ज्या क्षेत्रामध्ये हा पाऊस होणार आहे त्या क्षेत्रामध्ये उद्याच्या 30 तारखेपर्यंत हा पाऊस पडणार आहे. तेव्हा कुठे जास्त तर कुठे कमी राहील आणि कुठे जास्त आहे हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाईल. जसं की गंगाखेड, परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड आणि पूर्णा वारंवार सांगत आहे, या ठिकाणी उद्या 28 तारखेला दुपारी 2 ते 3च्या दरम्यान चांगला मुसळधार पाऊस होऊ शकतो. तेव्हा हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून शेअर करा. धन्यवाद.